अंबा नदी पुलावरून महिलेची नदी उडी रायगड जिल्ह्यातील नागोठाणे पोलीस ठाण्यातील जुन्या नदी पुलावर आंबा नदीच्या खोल व वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एका महिलेने उडी मारली तिची ओळख अलका लहू जाधव म्हणून समोर आली आहे अत्याधुनिक साधन सामुग्री वापरून नागोठणे पोलीस आणि कोलाड रेस्क्यू टीम स्पीड बोटीने शोध मोहीम राबवत आहे या महिलेने नदीत उडी का मारली त्याचे कारण काय हे अद्याप आहे मात्र मात्र या ने, मात्र या संघटनेने घटनेने परिसरात खळबळ आहे आज सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान अलका लहू जाधव आणि लहू जाधव दो, हे दोघे दाम्पत्य या अंबा नदीच्या पूल बंद आहे परंतु बॅरिकेटिंगच्या बाजूने वरती चढून परवटणे साईडला काम शोधण्यासाठी जात होते ते त्यावेळेस थोडेसे मद्यप्राशन केलेले असे आढळलेले तर पुरुष म्हणजे पती हे पुढं होते आणि पत्नी मागे होती पतीने तिला आवाज दिला की पुढे ये म्हणून तर त्यावेळेस तिने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि पुलावरून नदीमध्ये उडी मारलेली आहे श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान कोलाड येथील रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या रेस्क्यू टीमच्याच माध्यमातून आम्ही शोध मोहीम घेत आहोत या ठिकाणी आम्ही एक मोठी बोट वापरलेली आहे अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन मागवण्यात आलेले आहे त्याच्या सहाय्याने आम्ही शोधकार्य करीत करणार आहोत तर कोलाट रेस्क्यू टीम माननीय श्री आमदार अनिकेतजी तटकरे साहेबांची ही टीम आपली दाखल झालेली आहे एस वीआरएस म्हणून आपली टीम ही कार्यरत आहे आपत्कालीन आप परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण काम करत असतो तर सकाळी मिळालेल्या माहितीनुसार आपण ह्या ठिकाणी दाखल झालेलो आहोत एक महिलेने ब्रिजवरून उडी मारल्याची माहिती मिळाली त्यासोबतच आपण सर्व जे इक्विपमेंट्स असतात ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत ॲडव्हान्स ड्रोन्स असतील थर्मल कॅमेरेज असतील अंडर वॉटर्स कॅमेरेज असतील त्यासोबतच ज्या राफ्ट यूज केल्या जातात आय आर बोट्स असेल याचा वापर करून आपण सर्च ऑपरेशन घेत आहोत परंतु जर पाहिलं तर नदीचा प्रवाह अति वेगाने वाहत आहे त्यामध्ये शक्यता अशी वर्तवली जाते की त्या त्या महिलेचा जर मृत्यू झाला असेल तर ती कदाचित खालच्या बाजूला निघून गेली असावी तर त्या अनुषंगाने आपण जा शोध घेत आहोत